निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली असून सर्वसामान्य नागरिकांना 50,000 रोकड जवळ बाळगता येणार असून यापेक्षा जास्त रक्कम आढळल्यास प्रशासनाकडून शहानिशा केली जाणार आहे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून या काळात मतदारांवर प्रभाव पाडण्यासाठी पैसे वाटपही होण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासन अलर्ट असून आचारसंहिता काळात 50,000 रुपयांपर्यंत रोकड जवळ बाळगता येणार आहे. 50,000पेक्षा जास्त रक्कम आढळून आल्यास त्याची शहानिशा केली जाईल. पैसे कशाचे आहेत हे सिद्ध केल्यास सोडून दिलं जाईल. 10 लाखांपेक्षा जास्त रोख रक्कम असल्यास, 10 लाखांपेक्षा जास्त रोख रक्कम आढळल्यास इन्कम टॅक्स विभागाला कळवणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. तसंच बँका आणि ATMमध्ये कॅश भरायची असताना त्याची माहिती निवडणूक शाखेकडे देऊन पैसे वाहतुकीचा परवाना घेऊनच पैशांची वाहतूक करावी असं आवाहन देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
50,000 पेक्षा जर कमी कॅश आहे तर कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. 50,000 पेक्षा जास्त आणि 10 लाखच्या आतमध्ये जर कॅश आहे, 50,000 to 10 lakh जर आपल्याकडे कॅश आहे, ते SST check करेल आणि त्यामध्ये जर SSTला असं वाटलं की कुठल्या प्रकारच्या क्राईम नाही होत आहे किंवा कुठल्याही कॅन्डिडेट आणि कुठल्याही पार्टीशी निगडीत नाही आहे हा कॅश, तर त्यांना हे सोडून देईल, ठीक आहे ना. They will not seize the cash. But जर त्यांना वाटलं की यामध्ये कुठल्या क्राईमचे इन्व्हॉल्वमेंट आहे किंवा हे कुठल्या पार्टीशी संबंधित आहे, तर ते कॅश सीज करेल, पंचनामा व्हिडिओग्राफी करून ते पोलीस ठाण्याला जाईल आणि त्यानंतर पुढील कारवाई होईल. आणि 10 लाखचे वर जर कॅश आहे तर ते जर कमिशन ऑफ क्राईम आहे किंवा कॅन्डिडेटशी, कुठल्याही कॅन्डिडेट या पार्टीशी संबंधित आहे, तर तोच प्रोसेस आहे, सीज होईल, व्हिडिओग्राफी होईल, पंचनामा होईल आणि पोलीस स्टेशनकडे ते लोक जातील. त्यामध्ये एक एक्स्ट्रा असा तरतूद आहे की इन्कम टॅक्सला इन्फॉर्म करायची, हा ना. जर कुठल्या प्रकारच्या त्यांना संशय नाही आहे अपराधच्या, तरी सुद्धा त्यांना इन्कम टॅक्सला इन्व्हॉल्व करायचे जर 10 लाखपेक्षा जास्त कॅश असेल तर. हा प्रकार असा.